नमस्कार, आपण पाहत आहात ATV news. पाहुयात आजची बातमी.
शिंदे सेनेच्या युवा सेना उपजिल्हा प्रमुखपदी बाबा आफुने यांची निवड. शिवसेना शिंदे गटाच्या हिंगोली युवासेना उपजिल्हा प्रमुखपदी वसमत क्षेत्र वसमत येथील शिवसेनेचे सक्रिय कार्यकर्ते संतोष उर्फ बाबा गणपत आप्पा आफुने यांची निवड करण्यात आली आहे. युवासेना हिंगोली जिल्हा प्रमुख रामभाऊ कदम यांनी नियुक्तीपत्र देऊन बाबा आफुने यांचा सत्कार केला. आगामी काळात युवासेनेत समन्वय घडवून आणत पक्षवाढीसाठी प्रयत्न करण्याची तसेच शिवसेना व युवासेनेचे ध्येय धोरणे युवा सैनिकांमध्ये आणि जनतेमध्ये रुजवण्याचे काम करून भगवा झंझावात कायम ठेवण्याची जबाबदारी नवनिर्वाचित युवासेना उपजिल्हा प्रमुख बाबा आफुने यांच्यावर आहे. त्यांना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मराठवाडा उपनेते आनंदराव जाधव, शिवसेना संपर्क प्रमुख आशिष गुलावडे, आमदार संतोष बांगर यांनी पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या आहेत.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या ATV न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.